पाहिलं की 150 एकरचा सातबारा जो आहे भुयारीच्या नावाने आहे, तिथे झुडपी जंगल कायद्यानुसार ती जागा जी आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हातामध्ये आहे.
नाही, फॉरेस्टचा आहे पण त्याला सोडला आहे.
हो सर, 1955 नुसार, 1955च्या झुडपी कायद्या, जंगल झुडपी कायद्यानुसार जे आहे ती जागा कोणाला जाऊ शकते.
नाही, इथंच वाडीच्या पुढे.
मुंबई मंत्रालयामधून जे आहे 150 एकरचा जो सातबारा जो मी पाहिला, 150 एकर सातबारा जो आहे, 150 एकर सातबारा भुयारीच्या नावाने आहे आणि त्याच्यावर झुडपी जंगल 1955 अंतर्गत जे आहे तो कायदा लागू आहे.
हा, वाडीच्या पुढे धामना गोंडखैरी.
तर त्याच्या जे त्या जागेचे जे पूर्ण म्हणजे अधिकार क्षेत्र जे आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिलेले आहे. तर ती जागा जी आहे मुंबई मंत्रालयामधून जे आहे या लेणी संवर्धन समितीच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. धर्मेश पाटील सर यांचं सुद्धा काम सुरू आहे. आधी या लेणी संरक्षण समितीमध्ये 3 लोक काम करायचे 92 मध्ये. त्या 3 लोकांनी दीक्षाभूमीवर पत्रक वगैरे वाटले, पुस्तकं वगैरे वाटल्या. 2 वर्षानंतर जे आहे त्यांचे मोबाईल बंद झाले, त्यांना धमक्या आल्या. अजंठा एलोरा, वेरूळ वगैरे त्यांनी समाजापुढे जे आहे, अजंठा तर माहीतच होता, पण अनेक लेण्या ज्या आहेत त्यांनी समाजापुढे अशा आणल्या. तर 2 वर्षानंतर जे आहे त्यांचे मोबाईल वगैरे सर्व बंद झाले, त्यांना धमक्या देण्यात आल्या आणि ते गव्हर्नमेंट सर्वंट होते, नाव सांगणार नाही. त्याच्यानंतर 2006 पासून आपले धर्मेशदादा पाटील यांनी जे आहे इसासनीमध्ये 50 एकर जागा, 50 एकर जागा ही म्हणजे त्या जागेवर बिल्डराची जे आहे बिल्डराची नजर होती, बिल्डराची नजर होती आणि त्या बिल्डरच्या नावाने ती जागा झाली पण होती. 2 एकर जागा जी आहे त्या बिल्डरच्या नावाने झाली होती ती. तर ती 50 एकर जागा जे वाचलेली आहे त्याचे जे फळ जे आपल्याला मिळाले या धर्मेश पाटील सरांच्या माध्यमातून मिळाले. 2006 पासून ते या कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहेत. लेण्या वाचवायच्या आहेत. 84,000 बौद्धविहार स्तूप जेव्हा सम्राट अशोकांनी बांधले आणि आपल्या समाजामध्ये एका वस्तीच्या विहारासाठी आपण झगडा करत आहोत तरी चालणार नाही, म्हणून ज्या 84,000 जे सम्राट अशोकाने बौद्धविहार बांधले त्यातलं ते एक आहे, त्यामधलंच एक आहे. त्याच्यासाठी दर रविवारी येऊन आपण इथे जर आज आपण आलो, आता लोकांनी इथं सुरुवात केली पाहिजे. लेणी संरक्षण संवर्धन समितीचं हेच काम होतं, समाजापुढे जनजागृती करणं आणि समाजामध्ये समाजाचे लोक जे एकत्र होतील, एखाद्याचा वाढदिवस आहे तिथं केक घेऊन कापणं, एखाद्याचा काही कार्यक्रम आहे तिथे म्हणजे एखाद्याचा वाढदिवस होतोच, तिथे त्या ठिकाणी बोलावणं, केक कापणं आणि चिवडा वगैरे देऊन असे लेणी आपल्याला लेण्या ज्या आहेत त्या कशा साबित राहतील याची आपल्याला हे घ्यावं लागेल, दक्षता घ्यावं लागेल. आणि त्याच्या पुढे जर जे कानून कायद्यामध्ये जे आमच्या हातात आहे वकिलांच्या माध्यमातून, माझी अहोरात्र दिवस रात्र याच्यामध्ये मी काम करणारच आहे. माझी टीम आहे, 5 लोकांची माझी टीम आहे. धर्मेश सर, मी तुम्हाला एक वचन देतो की तुम्हाला जर काही पण झालं तर तुम्ही अर्ध्या रात्री मला फोन करा, मी माझ्या वकिलांच्या टीम सोबत पोहोचील. एवढंच बोलतो. क्रांती सूर्य ज्योतिबा फुले अमर रहे, अमर रहे,
ज्योतिबा फुले अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. क्रांती ज्योती अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेबांनी म्हटलं होतं, ज्या समाजात 5 डॉक्टर 5 वकील असे जर राहिले तर कोणी तिरछ्या नजरेने तुमच्याकडे पाहणार नाही. आले का? हजारो जाऊ द्या, तयार होत. तर आपण हा कार्यक्रम केला विहिरीचा. अजून जो सांगायचा बाहुली विहीर म्हणजे काय, काय दृष्टिकोन होता राजाचा, खरंच सम्राट अशोकाला बनवलं का? अशोकाचं नाव चालत आहे, मग त्याच्यानंतरचा इतिहास आपण दाबणार का, ते मी तुम्हाला सांगणार. तर इथे ज्या नागपुरा गोंड राजाने नागपूर बसवलं ते गोंडपूर करू शकत होते. पुतळा आहे, गोंड राजाचा पुतळा आहे ना कॉर्पोरेशनकडे, ते गोंडपुरे बनवू शकत होते. पण त्यांनी काय बनवलं? नागपूर बनवलं. हे बाबासाहेबांना माहित होतं, ते वाचनच खूप करत आणि म्हणून नाग लोकांना दीक्षाभूमीला बंधन केलं गाडगे बाबांना. ते भोसले राजाही आपले होत, शिवाजी महाराज आपले होत, नागवंशी होत. तो ब्राह्मण तिकडं विदेशी, मी नाही म्हणत, ज्योतिबा फुले म्हणते, लिहूनच आहे गुलामगिरी. तर तेव्हा तिथं मी बाहुली विहीरचा नेमका अर्थ काय, आपण सर्व जाऊन आनंद येईल ना सर्वांना. थोडीशी सूर्य तिकडे भेद भेद जात आहे मागं, जोरदार लोक आले तिथं, तर सूर्य भेद आहे, वेगानं तिकडे चालला, लवकर जा रे, अरे मागं आले. तर आता नाकडे साहेब बहुत खुश है अपने पास, शॉर्ट बट स्वीट ऐसे ही पाहिजे अपनी संस्कृति ओबीसी कैसे इन्होंने क्या किया ऐसा किया. तर ज्ञानवंत माकडे साहेबांना देतो. मग डायरेक्ट अध्यक्ष राणीताई एवढ्या 15-20 वर्षापासून या कामात जेव्हा म्हटलं बिलकुल टीम तयार, चलो जंगल, त्रास होते की नाही परिवार सोडून हे जाणार, तर जाऊ द्या, सांगायचं खूप आहे.